सोलापुरातील सर्वच सोसायट्यांमधील शर्तभंग प्रकाराबाबत मुख्यमंत्र्यांना रीतसर निवेदन सादर करणार अशोक गोंधळे. जय भवानी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन व जिल्हा सोसायटी फेडरेशनमध्ये सदस्य म्हणून कार्यरत असणारे अशोक गोंधळे यांनी सोलापुरात जवळपास सर्व सोसायट्यांमध्ये शर्तभंग प्रकार गेल्या 7 ते 8 वर्षापासून प्रलंबित असल्याची माहिती दिली. यामध्ये वेळोवेळी पाठपुरावा करूनही म्हणावा तसा सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद मिळत नसल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्यावेळी सोलापूर दौऱ्यावर येतील त्यावेळेस सदरील प्रलंबित विषयाबाबत मनीष काळजे यांच्यामार्फत रीतसर निवेदनाद्वारे पाठपुरावा करणार आहोत, अशी प्रतिक्रिया अशोक गोंधळे यांनी दिली. याप्रसंगी अध्यक्ष मोहन सचदेवजी, संजय राऊत, देशपांडे, जोशी, इंदापूर आणि विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी व संचालक उपस्थित होते.
नमस्कार, मी अशोक गोंधळी, जय भवानी हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन आणि सोलापूर जिल्हा सोसायटी फेडरेशनमध्ये सदस्य आहे. आज सोलापुरातील जवळपास सर्व सोसायट्यामध्ये शर्तभंगाचं प्रकरण गेल्या 7 ते 8 वर्षापासून प्रलंबित आहे. त्या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा केला, पण म्हणावं तशी सरकारी कर्मचाऱ्यांची साथ मिळत नाही. त्यामुळं आज जी मीटिंग झाली ती माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 1 तारखेला सोलापुरात येणार आहेत. त्यांना या संदर्भात आमच्या मागण्या देण्याचा मनीष काळजे यांच्यामार्फत आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांच्यामार्फत हे काम तडीस नेण्याचं आमच्या संघटनेचं प्रयत्न आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.